भालके कुटुंबाचे निष्ठावंत शिलेदार बंडू डोईफोडे प्रभाग 18मध्ये युवकांच्या नेतृत्वाचे प्रतीक. पंढरपूर प्रभाग क्रमांक 18मधील अर्चनाताई बंडू डोईफोडे मागील 15 वर्षापासून भालके कुटुंबाच्या कार्याचा एक अविभाज्य भाग आहेत. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निधनानंतरच्या पडत्या काळात त्यांनी युवक नेते भगीरथ भालके यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. अनेक कार्यकर्ते धनलक्ष्मीच्या प्रभावाखाली भाजप किंवा विद्यमान आमदार आवताडे यांच्या गटात प्रवेश करत असताना बंडू डोईफोडे यांनी भालके गटाप्रती आपली निष्ठा अबाधित ठेवली. प्रभागातील प्रश्नावर सक्रिय भूमिका घेत त्यांनी नागरिकांचा विश्वास संपादन केला आहे. रक्तदान शिबिरे, महाप्रसाद, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव यासारख्या सांस्कृतिक उपक्रमांद्वारे त्यांनी युवकांमध्ये एकात्मता आणि सामाजिक भावना जागवली. पावसाळ्यात नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याच्या समस्येवर त्यांनी नगरपालिकेकडे सातत्याने आवाज उठवून पाण्याचा निचारा करून दिला. ड्रेनेज, रस्त्यांचे खडीकरण, लाईट यासारख्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नांवरही त्यांनी सक्रिय भूमिका बजावली आहे. होम मिनिस्टर स्पर्धा आणि हळदी कुंकू कार्यक्रमामधून त्यांनी प्रभागातील महिलांमध्ये मजबूत जनसंपर्क वाढवला आहे. त्यामुळे भालके कुटुंबावरील निष्ठा आणि जनतेशी असलेले आत्मीय नाते लक्षात घेता आगामी काळात युवक नेते भगीरथ भालके बंडू डोईफोडे यांना ताकद देणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भालके गटातील निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर प्रभाग क्रमांक 18मधील राजकारण नव्या दिशेने जाण्याची चिन्हे दिसत आहेत.